नमस्कार मित्र, आज आपण तुम्हाला घेऊन जाणार आहे आपल्या निविष्ठा केंद्रामध्ये. तुम्हाला आज दाखवणार आहे मी अंडा संजीवक कसं तयार करायचं आहे. अंडा संजीवक म्हणजे काय? अंडा संजीवकबद्दल तुम्हाला अंड ताक गूळ संजीवक हा शेतामध्ये वापरताना बरेच काही याचे फायदे आहे. आणि याला बनवण्यासाठी आपण घेणार आहे, याच्यामध्ये घेणार आहे आपण 2 लिटर ताक. 2 लिटर ताक याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये 2 अंडे टाकायचे आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला इथे अंडा संजीवक हा चांगल्या पद्धतीने तयार होणार आहे. झूममध्ये हा आपण आधीच्यामध्ये याच्यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे. बघा, याच्यामध्ये पूर्णपणे हा गॅस पकडलेला आहे. अशा पद्धतीनं हा हे होणार आहे. पण तुम्हाला याच्यासाठी तुम्हाला एक 2 वेळेस याला उघडझाप करावा लागणार आहे. त्याच्यामुळे तुमचं हे जे याच्यामध्ये गॅस आहे निघून जाईल. अंडा संजीवक बनवताना तर याच्यामध्ये 2 लिटर ताक घ्यायचं आहे. 2 लिटर ताकामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं 2 अंडे आतमध्ये टाकून द्यायचे आहे. पूर्णपणे आतमध्ये टाकल्यानंतर याला आपल्याला जवळपास असे 2 अंडे टाकून द्यायचे आणि याच्यामध्ये थोडं गूळ टाकायचं आहे. आपण आधी थोडंफार याच्यात गूळ टाकलेला आहे, आपण थोडं गूळ जास्त टाकलं तरी चालेल. आणि हे टाकल्यानंतर याला आपल्याला असं पूर्णपणे बंद करून असं त्याला सकाळ आणि संध्याकाळ असं याला ढवळायचं आहे. त्याच्यानंतर याला असं खोलून घ्यायचं आहे, कारण की आतमध्ये गॅस तयार होतो, तो गॅस निघून जातो. आणि पुन्हा याला असं लावून याला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. याचा वापर आपल्याला अंडा संजीवकचा वापर जे आहे हे आपल्याला कुठल्याही पिकावर करता येईल. आणि याच्यासाठी आपण हे 1 लिटरसाठी 1 अंड आणि थोडं गूळ 3 दिवस याला ढवळायचं आहे आणि कुठल्याही पिकावर याला आपण वापरू शकतो. धन्यवाद.